jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. आगामी होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांच्या अध्यक्षान्वये राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश सचिव रवींद्र कोठारी हे पक्षाची उमेदवारी करीत असल्याने ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातील गावागावात सर्वसामान्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी संपर्क दौरे करू बैठक घेत आहे. शेवगाव तालुक्याच्या मुंगी, बोदेगाव, कांबी, आखेगाव, वाघोली, देवी, निमगाव, ताजनापूर आदींसह जिल्ह्यातील गावागावातील जनतेचा उत्तम प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळत आहे. संपर्क दौरा करून शेवगाव येथे पत्रकार परिषद रवींद्र कोठारी हे उमेदवारी करत असल्याची घोषणा करून येत्या दिनांक 20 फेब्रुवारी रोजी ahmednagar येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय बूथ प्रमुखांच्या मेळावा मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली असून यावेळी जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव लेंडाळ, शेवगाव शहर अध्यक्ष सुनील शिंदे, कर्जत शहर अध्यक्ष अमोल क्षीरसागर, विनायक नजन सर आदी उपस्थित होते. ahmednagar जिल्ह्यातील धरणे तसेच साठवण तलावातील पाण्याची उपलब्धता लक्षात घेता जिल्ह्यातील संभाव्य टंचाई सदृश परिस्थितीच्या अनुषंगाने टंचाई निवारणाच्या उपाययोजनाचा सर्वकष आराखडा तयार करून सादर करा, तसेच टँकर खाली करण्यासाठी गावागावात 5000 लिटरच्या टाक्या उपलब्ध करून द्या असे निर्देश पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. पाचेगाव ग्रामपंचायतीच्या मालकी असलेल्या बाजार तळावरील जागेत ग्रामपंचायत प्रशासनाची कुठलीही परवानगी न घेता 11 व्यावसायिकांनी 2 वर्षाच्या काळात टाकलेल्या अनधिकृत असलेल्या टपऱ्या सोमवारी जेसीबीच्या सहाय्याने हटविण्यात ग्रामपंचायत प्रशासनाला अखेर यश आले. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने दिलेल्या 4 दिवसांच्या मुदतवाढीनंतरही या टपऱ्या सोमवारी जैसे तेच होत्या. उसने दिलेले 10 लाख रुपये परत करण्यास टाळाटाळ केल्याने लक्ष्मण धनवड यांनी दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 10 फेब्रुवारी रोजी राहुरी तालुक्यातील मुसळवाडी येथे घडली. राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की अनिल लक्ष्मण धनवडे यांच्या फिर्यादीवरून आरोपी रवींद्र सखा हरी करपे यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने मोदींची गॅरंटी म्हणून केंद्र सरकारच्या योजनांचा प्रचार आणि प्रसार केला जात आहे. यापूर्वी सर्वांना घराची गॅरंटी दिली होती, प्रत्यक्षात घरे मिळाली नाही. हर घर जल या योजनेसाठी फसली आहे. प्रत्येक घराला नळ जोडणी नसून 20 घरे असल्यास नळ जोडणी प्रस्तावित आहे. या योजनांची प्रत्यक्षात अंमलबजावणीनंतर शाश्वती येणार आहे, असा आरोप आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. हे भावी अमुक तमुकचे बॅनर लागण्याचे फॅड आले आहे. यात भावी सरपंच, भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी खासदार, भावी आमदार, भावी मंत्री, मुख्यमंत्री असे बॅनर्स लागतात. मात्र ज्या ज्या लोकांच्या भावी म्हणून जाहिराती लागल्या आहेत ते त्या पदापर्यंत पोहोचू शकले नाही असा माझा राजकीय अनुभव आहे. मात्र तरी अशा भावी लोकांना माझ्या शुभेच्छा असे मार्मिक टोला खासदार सुजय विखे पाटील यांनी लगावला आहे. गावचलो अभियानांतर्गत खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी नगर तालुक्यातील वाळकी गावात मुक्काम केला. यावेळी त्यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांचे प्रश्न जाणून घेतले आहे. नेवासे शहरातील नागरिक समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. पाणी पुरवठा, घनकचरा व्यवस्थापन, आरोग्य, नागरिकांच्या नोंदी उतारे अशा विविध अडीअडचणींना नेवासकर जनता तोंड देत आहे. आता नेवासे नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी अंबादास गल्फर यांनी नाशिक येथे बदली झाली आहे. त्यांच्या जागी अद्याप मुख्याधिकारी नियुक्त न झाले नगरपंचायतीला मिळेना मुख्याधिकारी की काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. श्रीरामपूर तालुक्यातील भेडापूर शिवारातील बाराचारी परिसरात काल पहाटे 2 वाजता 2 बिबट्यांनी भगीरथ नानासाहेब तनपुरे यांच्या वस्तीवर धुमाकूळ घातला. शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. शेतकरी वन विभागाकडे बिबट्याचे बंदोबस्त करण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी करत आहे. वन विभागाने अधिकारी मात्र शेतकऱ्यांना तुम्ही वाहन घेऊन या, पिंजरा घेऊन जा असे मार्गदर्शन करत आहेत. गरीब शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर सारखी वाहने नसल्याने पिंजरा आणायचा कसा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अधिकाऱ्यांनी वन विभागामार्फत पिंजरा पोहोच करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेच्या निवडणुकीत 17 संचालकांपैकी सर्वसाधारण जागेवरील 9 व 2 महिला प्रतिनिधी संचालक अशा 11 संचालकांची बिनविरोध निवड झाली होती. उर्वरित 6 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत 6 पैकी 6 जागांना विद्यमान अध्यक्ष शिवाजी व्यवहारे यांच्या नेतृत्वाखाली मंडळाने व आमदार निलेश लंके यांच्या पाठिंब्यामुळे मोठा विजय मिळवला आहे. सीना धरणातून आवर्तन सोडण्यात उशीर होत असल्यामुळे माजी मंत्री आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी टंचाई आढावा बैठकीत संताप व्यक्त केला. गैरहजर असलेले कार्यकारी अभियंता किरण देशमुख हे कोणाच्या तरी दबावात काम करतात असा आरोप करीत त्यांना निलंबित करण्याची मागणी त्यांनी केली. पाणी सोडण्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत बैठकीतून हटणार नाही अशी भूमिका आमदार शिंदे यांनी घेताच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सीना धरणातून आवर्तन सोडण्याचे निर्देश दिले आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.